नमस्कार. विचारशृंखला प्रतीकपूजन भाग 3, गोपूजा. आपली भारतीय संस्कृती भगवंताचं सर्व व्यापकत्व मानणारी आदर्श संस्कृती आहे. जड, चेतन, चराचर सकल सृष्टीत परमात्म तत्व आहे. त्यामुळे सगळ्या प्राणीमात्रांवर प्रेम करा हा संदेश आपली संस्कृती आपल्याला देते. सर्व प्राणीमात्रांबद्दल आपल्या मनात वात्सल्य भाव हवा. हे सत्य मान्य केलं तरी समग्र प्राणीसृष्टीवर प्रेम करणं आपल्या आवाक्याबाहेरचं आहे असं लक्षात येतं. म्हणून प्राणीमात्रांवर प्रेम करायचंच नाही का? करायचं हे तर नक्की. आपल्या ऋषीमुनींनी यावर एक खूप छान तोडगा काढला आहे, त्याचा अवलंब आपण करायला पाहिजे. ऋषीमुनींनी प्राणीसृष्टीचं प्रतीक म्हणून गायीवर प्रेम करण्याचा संदेश आपल्याला दिला. पृथ्वीच्या धारणेत गायीचा वाटा खूप मोठा आहे. पृथ्वीच्या धारणेत गाय, ब्राह्मण, वेद, सती, सत्यवादी, निर्लोभी आणि दानवीर यांचा सहभाग आहे. गायीचे मानवावर अनेक उपकार आहेत. त्यामुळे तिच्याबद्दल आपल्या मनात कृतज्ञतेचा भाव असणं अगदी नैसर्गिक आहे. गाय आपल्याला तिचं सर्वस्व देते. लहानपणापासून गाईचं दूध पिऊन आपण पुष्ट होतो. तिच्या शेणखताचा आपण वापर करतो. गोमूत्र अनेक रोगांवर औषध म्हणून उपयोगात आणतो. पंचगव्य तर महाऔषधी आहे. आपली संस्कृती गायीकडे केवळ उपयुक्ततेच्या दृष्टीने कधी बघत नाही. तसं असेल तर ती निरुपयोगी झाल्यावर कसाई खाण्यात पाठवायचं आमच्या मनात येईल, पण स्वार्थीपणा आम्हाला अजिबात मान्य नाही. गाय ही आम्हाला मातृस्थानी आहे. ती आमची दूध देणारी माता आहे. त्यामुळे तिचं प्रेमाने पालन करणं, तिला पोसणं आणि तिची पूजा करणं हे आमचं कर्तव्य आहे. गाय उपयोगी असो वा नसो, ती मातृस्थानी असल्यामुळे नित्य पूजास्थानी आहे. तिचं स्थान आमच्या अंतरंगी आहे. अध्यात्मात मातृभक्तीला अपार महत्त्व आहे. जन्मदाते आईवडील ही देवाची रूपं आहेत. गाय मातृस्थानी आहे म्हणून तिला देवत्व प्राप्त झालं.
आपण भगवान श्रीकृष्णाला गोपालकृष्ण म्हणतो. श्रीकृष्णांनी गाईला प्रेमदान दिलं. गोवर्धन पूजा करून भगवंतांनी गोकुळात दुधा तुपाची रेलचेल केली. भगवंताच्या मुरलीने तर गायींना अक्षरशः वेड लावलं, मंत्रमुग्ध केलं. त्याच्या मुरलीवर त्या धावायच्या, म्हणजे आनंदाने नाचायच्या. रवंथ करणं हा गाईचा फार मोठा गुण आहे. चारा खाऊन रवंथ करून ती आपल्याला दूध देते. म्हणजे गवत खायला देणाऱ्याच्या आपण उपयोगी पडावं हा कृतज्ञता भाव तिच्या मनात सदैव जागा असतो. माणसाने तिच्याकडून हा गुण शिकायला हवा. ज्याच्या घरचं मीठ खावं त्याला जागावं हे माणसाला बजावून सांगावं लागतं, गाईला नाही कधी सांगावं लागत. आपण वाचलेलं ऐकलेलं असंख्य विचार सोडून न देता त्या विचारांचा रवंथ करावा, ते स्मरणात ठेवून ते कृतीत आणले पाहिजेत. आपल्या संस्कृतीत सण आणि उत्सव यांना खूप महत्त्व आहे. दिवाळीचा आरंभ वसुवारस या दिवशी होतो. आपल्या संस्कृतीत गाय ही विभूती आहे, त्यामुळे आपल्या संस्कृतीला गोहत्या मान्य नाही. गोहत्या निषेधार्ह आहे. गायीत 33 कोटी देव असतात हा विचार खरं तर शास्त्र मान्य आहे. आपल्या संस्कृतीत गोग्रासाला खूप महत्त्व आहे. ज्यांच्या घरी गोठ्यात गाय बांधलेली असते ते आपल्या स्वतःच्या जेवणापूर्वी गाईला अत्यंत प्रेमाने घास देतात, नंतर अन्न ग्रहण करतात. ममतेने तिच्या पाठीवर हात फिरवून वात्सल्य भावनेने तिला पाणी पाजतात. ती मुकी असली तरी तिला भावभावना आहेत हा विचार संस्कृतीने आपल्याला दिला. सर्वोपनिषदो गावो म्हणजे उपनिषद हे गाय आहे. या उपनिषदांमधल्या मौलिक विचारांचं भगवंतांनी दोहन करून गीतारूप दूध जगाला पिण्यासाठी दिलं. गीता हा आमचा जीवनग्रंथ आहे. आपण भोजनप्रिय माणसं आहोत. आपल्या भोजनात गोरसाला म्हणजे दूध, दही, लोणी आणि तूप याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याची प्राप्ती आपल्याला गायीमुळे होते. हा कृतज्ञता भाव नित्यमनी असणं म्हणजेच गोपूजन.